हळदीचं शेत आहे आणि या शेतामध्ये खूप सारी हळद, आपल्या वाईचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हळदीचं पीक घेतलं जातं आणि खूप मोठ्या प्रमाणात हळद या भागात होते. याच्यामध्ये आंबे हळद, साधी हळद, औषधी वनस्पतीच्या प्रकारामध्ये हळद हे पीक येतं. आपण पाहू शकतो विस्तीर्ण असं शेत हळदीचं. जवळच इथे एक नर्सरी सुंदर अशी आहे, डीजे फार्म नर्सरी गार्डन आहे.